श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पंचांगानुसार दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला जी तिथी असते तिला अक्षय तृतीयेचा सण साजरा करतात. बोली भाषेत आखिती किंवा आखातीज असे देखील म्हटले जाते. सामाजिकदृष्ट्या हा सण खूप महत्त्वाचा आहे. ग्रामीण भागात सासरवासिनी मुली माहेरी येऊन हा उत्सव साजरा करतात. अक्षय तृतीया ही वर्षभरात येणाऱ्या महत्त्वाच्या तिथीपैकी आहे. या दिवशी लग्न, साखरपुडा, कोणतेही शुभकार्य केले जाते, त्यावर लक्ष्मी माता कृपा होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने, चांदी, इतर धातू खरेदी करणे देखील खूपच शुभ मानले जाते. विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित यांच्या या दिवशी विधिवत पूजनासह काही उपाय देखील केले जातात. सौभाग्यासह धनवृष्टी होत घरात सुख समृद्धी नांदते. चला जाणून घेऊया कोणते उपाय आहे. तर धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीया या तिथीला या जगाचे पालनहार विष्णू आणि देवीला लक्ष्मी मातेला समर्पित असा हा सण. या दिवशी पूजेदरम्यान देवीला गुलाबाचे फूल आणि खीर अर्पण करावी. या उपायाने तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतो. दुसरा उपाय आहे तो म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला कलश दान करा. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवी लक्ष्मीचे ध्यान करून घरात कलश स्थापित करा. नंतर त्यात थोडे गंगाजल आणि साधे पाणी घाला. यानंतर ही कलश लाल कपड्याने बांधून एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. हा उपाय केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळेल. आता देवी लक्ष्मीला मखाने खूप प्रिय आहे, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी 108 मखाण्यांची माळ देवीला अर्पण करा. ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा लाभत भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आता शेवटचं जी गोष्ट आहे ती आहे सोने. हे लक्ष्मीचे प्रतीक असून सोन्यात लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी सोने खरेदी केल्याने त्यांचा क्षय होत नाही. या दिवशी खरेदी केलेले सोने घराच्या उत्तर दिशेला ठेवा. असे केल्याने तुमच्या मार्गात कधीच अडथळा येत नाही, तुमचा प्रगतीचा मार्ग कायम मोकळा राहतो. तर अशा प्रकारे अगदी थोडक्यात तुम्ही यापैकी कोणताही एक उपाय करा, नक्कीच लक्ष्मी माता तुमच्यावर आशीर्वाद देईल आणि तुमच्यावर कायम धनाची बरसात करत राहील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.